नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव जो आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तसेच खरीप हंगामासाठी आणि रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सोयाबीनला आता केंद्राने पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जाहीर केला आहे. म्हणजे यापुढे सोयाबीन सरासरी पन्नास रुपयाच्या वर जाणार आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनची परिस्थिती काय आहे? सध्या सोयाबीन चार हजार आठशे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. लातूर असेल, वाशीम असेल, हिंगोली असेल, रिसोड असेल, अमरावती असेल, इथला लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव, आजचा सोयाबीन बाजारभाव काय आहे, चला जाऊन घेऊया. महाराष्ट्रातील सोयाबीनसाठी सर्वात महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं लातूर आणि उदगीर मार्केट. लातूर उदगीरमध्ये सुद्धा चार हजार पाचशे, चार हजार सहाशे, चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. अमरावती सत्तावीसशे पंचेचाळीस क्विंटल, चार हजार शंभर ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे एक्केचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट चार रुपये प्रति किलो अमरावती शहरामध्ये. जालना तेराशे ऐंशी क्विंटल अवकाळले, चार हजार शंभर ते चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये आहे. सरासरी दर जालनामध्ये एक्केचाळीस ते शेहेचाळीस पॉईंट पाच रुपये जालनामध्ये आपल्याला आजचा रेट आहे. जालन्याचा बाजारभाव जर बघितला तर जालनामध्ये सर्वाधिक बाजारभाव शेहेचाळीस पॉईंट पाच. लातूर दहा हजार क्विंटल अवकाळले आहे, बाजारभाव जो आहे एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे रुपये. सर्वात जास्त आवक महाराष्ट्रातील लातूर या ठिकाणी दहा हजार दोनशे एकतीस क्विंटल येत असते. त्यानंतर chikhli तीन हजार चारशे क्विंटल आवक आले, तीनशे चाळीस क्विंटल आवक आले, अडतीसशे ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव chikhli शहरामध्ये आहे. चिखलीमध्ये बाजारभाव सर्वाधिक महाराष्ट्रातला आजचा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये निलंगा बारा हजार पाचशे साठ क्विंटल आवक आले आहे, चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव निलंगा मार्केटमध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आज सरासरी चार चारशे ते चार नऊशेपर्यंत बाजारभाव आहे. चला जाणून घेऊया सविस्तर चर्चा. निलंगा चार दोनशे साठ, चाकूर चार दोनशे, मुरुम चार चार हजार साठ, चांदूर रेल्वे चार दोनशे, तसेच काटोल चार दोनशे, पुलगाव चार तीनशे, सिंधी सेलू चार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचप्रमाणे जिंतूर चार दोनशे, त्याचबरोबर गंगाखेड चार हजार चारशे, देऊळगाव राजा तीन नऊशे, अंबेजोगाई तीन चार हजार चारशे, निलंगा चार दोनशे साठ, चाकूर चार दोनशे, औरत शहाजानी चार तीनशे, उमरेड चार चारशे, मेहकर चार चारशे नव्वद, तसेच राहुरी वांबोरी चार हजार, मेहकर चार चारशे नव्वद, जालना चार हजार सहाशे पन्नास, chikhli चार हजार नऊशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील सर्वात जास्त टॉप मार्केट रेट. आजच्या महत्त्वाचे मार्केटमधील सोयाबीन असेल, हरभरा असेल, कापूस असेल, टोमॅटो असेल यांचे बाजारभाव सर्वात आधी बघण्यासाठी चॅनल नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.